लोकमंगल फाउंडेशनतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कुटुंबांना दिलासा मिळावा हा या सोहळ्याचा उद्देश असून विवाहाचा संपूर्ण खर्च लोकमंगल फाउंडेशनतर्फे उचलला जाणार आहे. नवविवाहितांना गृहोपयोगी साहित्य भेट म्हणून देण्यात येईल. याशिवाय विवाहपूर्व समुपदेशन, रक्तदान शिबिर, आकर्षक सजावट व रथातून वरातीची मिरवणूक अशी सोहळ्याची विविध वैशिष्ट्ये आहेत. यंदा विवाह सोहळ्यात 46 हिंदू आणि 3 बौद्ध जोडपी सहभागी होणार आहेत. विशेष म्हणजे यंदा सोहळ्याला जिल्हा पर्यटन थीम देण्यात आली आहे. कार्यक्रमस्थळी सोलापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पर्यटन स्थळांची झलक आकर्षक पद्धतीने सादर करण्यात येणार आहे. तसेच अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती त्या स्थळी स्थापित करण्यात येणार आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा प्रेरणादायी संदेश झळकवला जाणार आहे. आत्तापर्यंत 3153 जोडपी विवाहबद्ध झाली असून लोकमंगलचा हा उपक्रम सामाजिक सलोख्याचे प्रतीक ठरला आहे.